नमस्कार, हर्षाच्या किचनमध्ये आपलं सर्व सख्यांचं स्वागत. आज मी करणार आहे आवळ्याचा मोरावळा. आणि सख्यानो, हा मोरावळा अगदी मी प्रमाणबद्ध दाखवणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 3 वाट्या आवळ्याचा किस घेतला आहे मी, 2 वाट्या साखर घेतली आहे आणि 2 इंच आल्याचा किस घेतला आहे. करायला अतिशय सोपी पद्धत. आणि आवळा म्हटलं की हा बहुगुणी म्हणून ओळखला जातो. आवळ्याचे आपल्या शरीराला बरेच फायदे आहेत, त्यामुळे हा मोरावळा वर्षभर टिकतो. चला तर मग आता मी किस कढईत घेतलेला आहे, त्यातच आल्याचा किस टाकला आणि आता 2 वाट्या साखर घेतलेली आहे ती घालणार आहे. आणि हे तिन्ही प्रकार आहेत ते मिक्स केले आणि गॅस अगदी लो मीडियमला ठेवून सारखं अधूनमधून ढवळत राहायला पाहिजे. याने काय होतं, आवळा तळाला लागत नाही आणि करपण्याची जी शक्यता असते तो करपत नाही, म्हणून गॅस एकदम लो ठेवला पाहिजे. अशा प्रकारे आता सर्व साहित्य एकजीव करून घेतलं पाहिजे. आणि आता मी काय करणार आहे, हे पूर्ण आवळ्याचा मुरांबा पूर्ण होईपर्यंत सतत ढवळून घेणार आहे. हळूहळू आवळ्याला पाणी सुटायला लागतं. आवळ्या म्हणजे पाणी सुटणं म्हणजे साखरेचा पाक होतो आणि साखरेचा पाक, आवळा आणि आलं, आलंसुद्धा पचनाला अतिशय चांगलं. आवळ्याच्या या मोरावळ्यामुळे तोंडाला एक छान चव येते. जर आपल्याला लहान मुलं असतील घरात, पोळीबरोबर खाल्ला तरी चालतो हा मोरावळा, किंवा ताप वगैरे जर आला असेल तर एक चवीसाठी आवळ्याचा मोरांबा चांगला, अतिशय सुंदर बहुगुणी आवळा. हे बघा आता आवळ्याचा रंग बदलत चालला आहे, जरा असा तांबूसपणा आलेला आहे त्यामुळे. आणि साखरेतलासुद्धा एकजीव होऊन साखर त्याचा पाक तयार झालेला आहे. आणि आता आपण सतत ढवळत राहून पाक जसा घट्ट होईल तसा मोरावळा तयार होतो. करायला अतिशय सोपी पद्धत आणि वर्षभर टिकणारा हा पदार्थ. प्रत्येकांच्या घरी हा मोरावळा औषध म्हणून तरी असला पाहिजे. अतिशय पौष्टिक हा मोरावळा आणि करायलाही अगदी सोपा. हे बघा, आता साखरेचा पाक होऊन आवळ्याचा पूर्णपणे गोळा झालेला आहे आणि आपला मोरावळा तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.